वळवा पंचवीस वळा या मैदानातला गाडी क्रमांक चोवीस चा निकाल. गाडी क्रमांक चोवीस चा निकाल आहे. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी श्री येळोबा प्रसन्न आई तुझा प्रसन्न गणेश पलवान वाटेगाव या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले, डावीला पाहिला ना.
सहाला गणेश शेठ मधुकरराव नांदेड बीड आणि सातला सदानंद महाराज टाकरगाव जिल्हा जालना.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातील गाडी क्रमांक पाच सुटला आणि पाच मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळतीये, ज्या गाडीनं अखंड महाराष्ट्र गाजवला असा सुंदर जोड पळतोय बख्याची गाडी आणि.
यांचा मथुर पाहिला गाडी क्रमांक नऊ मध्ये आणि सुंदर अशी गाडी सेमीला पात्र झाली, त्याबद्दल मथुर जिगर फॅन्स क्लब यांच्याकडून या ठिकाणी बालाराय नेवरेकरांना पाचशेचा इनाम आहे आणि समाजकर्त्यांना ऑनलाईन पाचशे आहेत. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
गाडी क्रमांक दहाचा निकाल. दहाचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न मोहिलचे धुमाळ आजीचे जगताप अमरचे जगताप कारुंडे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
बैलगाडी.
दोन सुटला या मैदानातला, दोन पळतोय, दोन मध्ये लढतोय. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यात लढत चवळे. अलीकडे बादली खुर्द करत, पलीकडे कुर्जे करत, दोघात लढतोय. सुंदर गाडी पळते बकासुर आणि बैजाची गाडी. चार ऐका, एकला महेश.
सुंदर गाडी पळतात, अलीकडे सुंदर गाडी पळते राजा आणि बकासूरची गाडी. सुंदर असा गाडी आणतोय अच्युत ड्रायव्हर रेपलेकर. कसं आहे राजा आणि बकासूर. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला अकरा सुटला आणि अकरा मध्ये गाड्या चला. गाडी क्रमांक अकरा मध्ये अकरा मध्ये पाच गाड्या आणि पाच गाड्याचा रणसंग्राम. सुंदर अशी गाडी पळते. पड्याला बांड पळताना आड्याल मथुर आणि बकासूर पळतोय. आड्याल बिंदोडचा बादशाह आणि पड्याल रणमशीरातील सोळा सुंदर. बरेच दिवस सगळ्यांची इच्छा होती आणि इच्छा आधी तर पूर्ण झाली. गाड्या सोडून येणार बाहेर चालत यायचं मग कुणी पळत यायचं नाही, मैदानात कुणी यायचं नाही. वळा बारा वळा मागा लगेच बारा वळायचा बापू बारा वळवून घ्या. पण.